खाद्यतेलाचे भाव घसरले पंधरा लिटर तेलाचा डब्बा झाला प्रचंड स्वस्त. दुकानासमोर लागल्या रांगाच रांगा खाद्यतेलाच्या किमती कोसळल्या. मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय जाहीर. जीएसटी कमी केल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. जीएसटी कमी केल्यामुळे तब्बल तीनशे पंच्याहत्तर वस्तू झाल्या प्रचंड स्वस्त. दसरा दिवाळी सणाच्या तोंडावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला दिले मोठे गिफ्ट. पंतप्रधान यांनी जीएसटी कमी केल्याने सामान्य नागरिकांच्या खिशाला जी कात्री लागत होती तर ती आता बंद झाली. या निर्णयामुळे नागरिक सरकारवर प्रचंड खुश झाले आहेत. जीएसटी कमी केल्यामुळे तब्बल तीनशे पंच्याहत्तर वस्तू या स्वस्त झाल्या असून त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्या घरामध्ये दररोजच लागत असते ते म्हणजे गोड तेल. तेलाच्या दरामध्ये खूप मोठी घसरण झाली आहे. तर खाद्यतेलाचे दर असे किती रुपयांनी स्वस्त झाले की ज्यामुळे सर्व ग्राहक खुश झाले आहेत? पंधरा लिटरचा तेलाचा डब्बा असा किती रुपयांनी स्वस्त झालाय की ज्यामुळे मार्केटमध्ये गर्दीच गर्दी निर्माण झाली? एका तासामध्ये मार्केटमधलं सगळं तेल संपलंय. जीएसटी कमी झाल्यामुळे देशामध्ये तीनशे पंच्याहत्तर वस्तू स्वस्त झाल्यात. ज्यामध्ये सगळ्यात स्वस्त झालंय ते म्हणजे खाद्यतेल. ही बातमी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे. कारण की दुकानामध्ये प्रचंड गर्दी वाढली आहे. खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या बजेटमध्ये आले आहेत. मग खाद्यतेलाचे दर नेमके असे किती रुपये झाले? किती रुपयाला पंधरा लिटर तेलाचा डब्बा आता तुम्हाला मिळणार आहे? पंधरा लिटरचं तेल असं किती रुपयांनी स्वस्त झालंय की ज्यामुळे मार्केटमध्ये अचानक गर्दी झाली? जीएसटीचे दर कमी झाल्यामुळे तेलाचा दर नेमका किती झालाय? मग सोयाबीन तेलाचा दर किती झालेला आहे? शेंगदाणा तेलाचा दर काय मिळणार? सूर्यफूल तेलाचा दर काय असणार? तसेच मोहरीचे तेल किती रुपयांना मिळणार? करडई तेल किती रुपयांना मिळणार? पंधरा लिटरच्या तेल डब्याची किंमत नेमकी काय असणार आहे? त्याचप्रमाणे आणखी कोणत्या तीनशे पंच्याहत्तर वस्तू स्वस्त झाल्या आहेत की ज्यामध्ये मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली आहे? दुकानामध्ये गर्दी सुद्धा पाहायला मिळत आहे. पंधरा लिटरचा तेल डबा असा किती रुपयांनी उतरलाय की ज्यामुळे मार्केटमधलं सगळं तेल संपलंय? आता तुम्हाला पंधरा लिटर तेलाचा डबा घेण्यासाठी किती पैसे मोजावे लागणार? सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर पहा पूर्वी आपण कोणतीही वस्तू घ्यायला गेलं की लगेचच खिशाला कात्री लागायची, बजेट बिघडायचं, पैसे लवकर संपून जायचे. पण एखादी वस्तू आपण पूर्वी किंमत विचारताना देखील त्याची भीती वाटायची. किमती पूर्वी इतक्या वाढून गेल्या होत्या आणि त्याच्या मागचं कारण होतं G S T. G S T अठ्ठावीस टक्के होता आणि तो आता पाच टक्के करण्यात आलाय. सरकारने इतका मोठा प्रचंड निर्णय घेतलाय की ज्यामुळे खाद्यतेलाच्या किमतीत प्रचंड मोठा बदल झालाय. पंधरा लिटरचा तेलाचा डब्बा आता किती रुपयांना मिळणार आहे? किती रुपयांना पंधरा लिटरचा तेल डब्बा आता झालेला आहे ज्यामुळे मार्केटमध्ये एकच झुंबड उडाली आहे. दुसऱ्या तीनशे पंच्याहत्तर गोष्टी कोणत्या आहेत की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये अगदी आनंदाचं वातावरण पसरलंय, ज्यामध्ये शेंगदाणा तेलाचा काय भाव त्या ठिकाणी असणार आहे, सूर्यफूल तेलाचा भाव काय असणार आहे?
जे सगळ्यात जास्त वापरलं जातं सोयाबीन तेल त्याचा भाव या ठिकाणी काय असणार? GST कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचे दर किती असणार आहेत? ही आनंदाची बातमी कशा पद्धतीने असणार आहे? आज दसरा आलाय त्यानंतर दिवाळी येत आहे त्यामुळे तीनशे पंच्याहत्तर वस्तू संपूर्ण देशभरामध्ये स्वस्त झालेल्या आहेत. पण खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या बजेटमध्ये आलेले आहेत. पण याचबरोबर अशा नऊ वस्तू आहेत की ज्याचे देखील भाव कमी झाले आहेत. तब्बल तीनशे पंच्याहत्तर वस्तू आहेत पण त्यातल्या दहा वस्तू अशा आहेत की ज्या दररोज आपल्याला लागणाऱ्या आहेत की ज्यामुळे आता अक्षरशः त्या ठिकाणी महिन्याचं बजेट कमी होणार. देशामध्ये अगदी आनंदी आनंद पसरलाय. सरकारने GST जो आहे तो अत्यंत कमी केलाय. GST कमी केल्यामुळे त्या ठिकाणी सगळ्या जनतेकडून सरकारचं त्या ठिकाणी आनंदाचं एक स्वागत त्या ठिकाणी होत आहे. महागाई पूर्वी वाढत असायची. प्रत्येक महिन्याला तुम्ही बातमी ऐकायचे महागाई वाढली तेलाचे दर भडकले त्या ठिकाणी साखरेचे दर भडकले किंवा पेट्रोल डिझेलचे दर भडकले गॅसचे दर भडकले पण ही बातमी खरोखर एक वेगळी असणार आहे. कारण की या बातमीमध्ये तुम्हाला स्वस्तही झाल्याचं किंवा महागाई कमी झाल्याची बातमी मिळणार आहे. आता तुमच्या खाद्यतेलाचे दर या ठिकाणी कमी झालेच आहेत ज्यामुळे मार्केटमध्ये प्रचंड गर्दी तर होतच आहे पण त्याचबरोबर तुमच्या स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडरचे जे काही दर आहेत ते देखील कमी होणार आहेत. तुमचं लाईट बिल देखील कमी होणार तुमच्या रोजच्या वापरातील दुधाच्या किमतीमध्ये सुद्धा फरक पडणार. पेट्रोल आणि डिझेल प्रत्येक घरासमोर गाडी आहे मोटरसायकल आहे चार चाकी वाहने आहेत. तर त्याच्यामध्ये टाकण्यात येणारे पेट्रोल आणि डिझेलचे दर देखील आता कमी होणार. त्याचबरोबर महिलांचं लाडकं सोनं सोन्याच्या दरामध्ये देखील एक घसघशीत वाढ तुम्हाला सूट या ठिकाणी पाहायला मिळणार. तुमच्या जीवनावश्यक किरायाला मालाचे दर देखील प्रचंड कमी होणार आहेत. या अशा मोजक्या वस्तूंच्या आपण या ठिकाणी रेट सांगणार आहोत पण त्यातल्या त्यात खाद्यतेलाचा जो काय पंधरा लिटरचा डब्बा आहे त्याची किंमत अशी किती रुपयांनी कमी झाली ज्यामुळे मार्केटमधलं तेल संपलंय. मार्केटमध्ये प्रचंड गर्दी होत आहे. कोणकोणत्या वस्तू स्वस्त झाल्यात ज्यामध्ये किराणा दुकानामध्ये प्रचंड गर्दी होताना दिसत आहे. तर पहा दसरा आलेला आहे. दसरा आलाय त्यामुळे किराणा मालाच्या वस्तू लोकांना आता भरपूर लागत आहेत. लोकांच्या दिवाळी फराळाची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. लोकांना करंजा बनवायच्या आहेत शंकरपाळे करायचे असतील किंवा कुठलाही पदार्थ आहे की ज्यासाठी भरपूर वस्तू लागत असतात. त्यामध्ये मैदा लागतो साखर असेल विविध प्रकारचे पीठ असेल मसाले असतील मग सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये खाद्यतेल लागतं दूध लागते दुधाची पावडर लागते तर अशा अनेक वस्तू होत्या. तर सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय की ज्यामुळे सगळ्या वस्तू स्वस्त होणार आणि ज्यामुळे आता महिलांची दिवाळी गोड होणार. दसरा असेल हा सण गोड होणार. हा दिवाळी दसरा गेल्या इतिहासातला सगळ्यात जास्त गोड होणार आहे.
कारण की तुम्हाला ज्या काही किमती लागत होत्या किंवा जे काही बजेट होतं तर ते बजेट आता कमी होताना दिसत आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पंधरा लिटर तेलाचा डब्बा जो आहे तर ज्यामध्ये सोयाबीन तेल असेल सूर्यफूल असेल शेंगदाणा असेल किंवा मग करडई असेल किंवा कपाशी असेल तर अशा सगळ्यांच्या दरामध्ये मोठा फरक आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग किती रुपयाची घट त्या ठिकाणी झालेली आहे? जीएसटी किती टक्क्यांनी कमी झालाय? कोणत्या वस्तू किती रुपयांनी स्वस्त होणार? खाद्यतेलाचा दर एक्झॅक्टली किती झालाय की ज्यामुळे गर्दी होत आहे? आता सगळ्यात आधी आपण पहिली वस्तू जी कमी झाली आहे ती पाहून घेऊया. तर दुधाच्या किमती पहा या ठिकाणी सकाळी उठल्या उठल्या आपण पाहतो आणि आपल्याला लागतो तो म्हणजे चहा. आणि चहा दुधाशिवाय बनत नाही. दुधाशिवाय तुमचा दिवस जात नाही. दुधाच्या किमतीमध्ये साठ रुपये सत्तर रुपयेपर्यंत त्या ठिकाणी शहरी भागामध्ये पसरल्या होत्या. पण आता शेतकऱ्यांना त्यांचे चाळीसच रुपये मिळायचे. ग्राहकाला प्रचंड जीएसटीमुळे जास्त पैसे मोजावे लागायचे. मग सरकारने निर्णय घेतलाय की जे काय दुधासारखी अतिआवश्यक गोष्ट आहे तर त्याच्यावरचा जीएसटी कमी करून फक्त पाच टक्के करण्यात आलाय ज्यामुळे दुधाच्या दरामध्ये देखील तुम्हाला मोठी घट पाहायला मिळणार. आता दूध किती रुपयांनी कमी होणार आणि कधी कमी होणार याची माहिती सुद्धा पाहून घेऊयात. पण सगळ्यात आनंदाची बातमी आहे खाद्यतेलाची. खाद्यतेलाचे जे काही दर आहेत तर याचं प्रत्येक महिलेचं त्याच्याकडे लक्ष असायचं. महिन्याचं बजेट तेलाच्या किमतीमुळे अगदी बिघडून जात असायचं. पण आता मोठी खुशखबर देण्यात आली आहे. पंधरा लिटरचा तेल डब्बा जो आहे तर आता तो कमीत कमी किमतीमध्ये मिळत आहे ज्यामुळे आज ग्राहकांची गर्दी होताना दिसत आहे. पण दुसरी मोठी आनंदाची बातमी आहे पेट्रोल डिझेलची दर आता या ठिकाणी पहा. घरामध्ये किमान एक तरी गाडी असते इलेक्ट्रिक गाडी असो वा कोणतीही गाडी असो किंवा पेट्रोल किंवा डिझेलची गाडी किंवा सी एन जीच्या गाड्या कोणी घेत नाहीत. मित्रांनो प्रत्येकाच्या घरामध्ये किमान एक तरी गाडी असते. इलेक्ट्रिक गाडी कोणी घेत नाही किंवा सी एन जीच्या गाड्या कोणी घेत नाही. त्यामुळे पेट्रोल डिझेलचा वापर वाढलाय. त्यामुळे ज्या ठिकाणी प्रत्येकजण चिंतेमध्ये होता कारण की पेट्रोल डिझेलचे दर गगनाला भेटले होते. तुमच्या खिशावर तुमच्या प्रवासावर तुमच्या व्यवसायावर याचा ताण येत होता. केंद्र सरकारने आता जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे पेट्रोलच्या दरामध्ये देखील या ठिकाणी कपात होणार आहे. आता तुमचा प्रश्न असेल की आता किती रुपयांनी कपात होणार? किती रुपयांनी पेट्रोल डिझेल स्वस्त होणार? पण पुढची अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या लाईट बिल. लाईट बिल जे आहे तर ते देखील आता कमी होणार आहे. आधी लाईट बिल जास्त यायचं कितीही कमी वापरा तरी सुद्धा लाईट बिल याची कटकट ही प्रत्येकाच्या घरामध्ये असायची. त्यामुळे किती रुपयांनी लाईट बिल कमी होणार हा देखील प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. आता हा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहे पण त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी जर महिलांसाठी कुठली असेल तर ती म्हणजे खाद्यतेलाची असणार आहे. खाद्यतेलाचे जे काही दर आहे तर ते गेल्या भरपूर वर्षापासून आपण पाहिले की ते वाढतच होते. कोरोनाच्या काळामध्ये तर खाद्यतेलाने दोनशे अडीचशे रुपये प्रति लिटर पर्यंतचा आकडा सुद्धा गाठला होता.
आता काहीसे खाद्यतेलाचे दर कमी होताना दिसत होते पण त्यातच आणखीनच एक आनंदाची बातमी आलेली आहे. ज्यामुळे पंधरा लिटरचा जो काही तेल डब्बा आहे तर त्याच्यामध्ये इतकी स्वस्ताई निर्माण होताना दिसली की ज्यामुळे आज मार्केटमध्ये अक्षरशः गर्दी होत आहे. आता दसरा दिवाळीच्या निमित्ताने भरपूर खाद्यपदार्थ बनवायचे असतात फराळ बनवायचे असतात. त्याच्यासाठी सर्वाधिक लागतं ते म्हणजे खाद्यतेल. आणि त्याच तेलाचे दर कमी झाले असल्यामुळे दसरा दिवाळी प्रचंड गोड होणार. आणि त्याच्यातच आणखी काय गोड होणार की सोन्याचे दर आता घटले आहेत. पहा आता सोनं म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाच्या अंगाला काटा येतोय. सध्या सोन्याचा दर हा जो होता तर तो एक लाखाच्या पुढे गेला होता. पण साधारणपणे गेल्या तीन दिवसामध्ये सोन्याच्या किमती ह्या टप्प्याटप्प्याने कमी होताना दिसत आहेत. मग किती रुपयांची सोन्यामध्ये घट झाली आहे की ज्यामुळे एक उत्साहाचं वातावरण बाजारामध्ये निर्माण झालंय त्याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पण सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट की स्वयंपाक करायचा म्हणजे गॅस सिलेंडर लागतो. तर तो गॅस सिलेंडर देखील आता जी एस टी कपातीमुळे कमी होण्याच्या त्या ठिकाणी मार्गावर आहे. शेतीचे उपकरणे आणि ट्रॅक्टर देखील कमी होणार. जीवनावश्यक औषधी आणि आरोग्य साधन देखील कमी होणार आहेत. आता दिवाळी दसऱ्यानिमित्त कपडे ज्यांना घ्यायचे असतील किंवा बूट वगैरे घ्यायचे असतील चपला तर त्याच्यावरचा जो काही जी एस टी आहे तर तो पूर्वी बारा टक्के करण्यात आलेला होता आणि आता तो पाच टक्के करण्यात आला आहे त्यामुळे आता आज जो पूर्वी एकशे बारा रुपयाला ड्रेस यायचा तर तो आज शंभर रुपयाला त्या ठिकाणी येऊ शकतो. तर असंही त्या ठिकाणी लक्षात आलंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खाद्यतेलाचे दर कोणते असणार? किती रुपयांनी तुमचा तेल डब्बा कमी होणार? तर पहा खाद्यतेलामुळे गेल्या दिवाळीमध्ये बजेट बिघडलं होतं. ज्या खाद्यतेलामुळे प्रत्येक गृहिणीला कमीत कमी तेलात कसं भागवायचं हा प्रश्न मागच्या दिवाळीला पडला होता. पण आता चिंता गेली आहे कारण की पंधरा लिटर तेलाच्या डब्यामुळे आता खिशाला कात्री लागणार नाही. तो पंधरा लिटरचा डब्बा आता किती रुपयांना मिळणार? तर मित्रांनो सूर्यफूल तेलाचा डब्बा किती रुपयांना मिळणार? शेंगदाणा तेल असेल मोहरीचे तेल असेल किंवा सोयाबीन तेलाचा डब्बा किती रुपयांना मिळणार? आता पहा अंतिम महत्त्वाच्या बातमीकडे आपण सरकतोय की सोयाबीनचे तेल जे होतं तर ते सध्याचा जो काय दर आहे एकशे तीस रुपये ते एकशे चाळीस रुपये आहे. तो जीएसटी कपातीनंतर एकशे दहा रुपये ते एकशे वीस रुपये होण्याची शक्यता आहे. सूर्यफूल तेलाचा जो काय प्रति लिटर दर एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस होता तो आता कमी होऊन एकशे वीस रुपये ते एकशे पंचवीस रुपये होण्याची शक्यता आहे. शेंगदाणा तेल एकशे नव्वद रुपयाच्या आसपास होतं तर ते तेल आता एकशे पासष्ट ते एकशे सत्तर रुपये होण्याच्या दरम्यान आहे. सरकी तेल एकशे तीस रुपये ते एकशे चाळीस रुपये होतं तर ते आता एकशे दहा ते एकशे वीस रुपये होण्याची शक्यता आहे. पाम तेल जे आहे तर ते सगळ्यात जास्त स्वस्त होतं तर त्यामध्ये दहा ते वीस रुपयाची घट त्या ठिकाणी होणार आहे. आणि तुमचा पंधरा लिटर तेलाचा जो काही डब्बा आहे तर तो आता तीनशे रुपये ते चारशे रुपयांनी कमी होण्याची शक्यता याच्यामध्ये वर्तवण्यात आली आहे. तर या दर कपातीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या भागामध्ये या वस्तूंचे भाव नेमके काय सुरू आहेत नक्की कमेंट करा आणि चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.